आठवणींचा पाऊस. ती माझ्या आयुष्यात सगळ्यात सुंदर भाग होती. प्रत्येक सकाळ तिच्या आवाजानं सुरू व्हायची. पण एका दिवशी घरच्यांचा विरोध, जातीचं कारण आणि काही न बोलता ती निघून गेली. आज पावसाच्या थेंबात तिच्या आठवणी भिजतात. मोबाईलमध्ये तिच्या चॅट्स अजूनही आहेत, पण रिप्लाय मात्र कधीच येत नाही. मी देवाला रोज एकच मागणं मागतो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, पण तिला माहिती नाही की त्याच्या सर्व इच्छांचा शेवट फक्त तिच्यावर येऊन थांबतो. असं बिलकुल नाही आहे की मी प्रयत्न नाही केले तुला मिळवण्यासाठी. तुलाच कधी माझं व्हायचं नव्हतं. कुणाच्या विश्वासाचा इतका पण फायदा घेऊ नका की त्याला तुमच्यावर विश्वास ठेवल्याची लाज वाटेल. दिवसभराच्या कामाचा थकवा कसा जाईल जेव्हा मी प्रेमानं तुला माझ्या मिठीत घेईल. आपण चिखलापासून लांब यासाठी राहतो की आपले कपडे खराब नाही झाले पाहिजेत, पण चिखलाला या गोष्टीचा घमंड झालाय की लोकं त्याला घाबरतात. तू सोडून गेल्यानंतर मी एकटं राहणं स्वीकारेन. प्रस्ताव खूप येतील हृदयापर्यंत, पण मी नाकारेन. तुझ्या आठवणीसुद्धा पुरेशा आहेत माझ्यासाठी. तुझ्यासोबत जगण्याचं स्वप्न मी स्वप्नात साकारेन. आपण ज्या कर्मानं दुसऱ्याला छळतो त्याच कर्मानं आपला सर्वनाश होतो. मग कितीही ताकद असू द्या, पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्याला वाटेल तसं बोलू नका, कारण कारण नियती बदला घेतेच. मनाची आणि सुंदरतेची किंमत काय कळणार त्याला? तो तर फक्त वासनेपोटी जवळ येतो माझ्या. I don't believe in बदला घेणं, I believe in कर्माचं फळ भेटणं आणि मग तमाशा बघणं. तुला आज ज्या प्रेमाची किंमत नाही, उद्या त्या प्रेमासाठी नक्कीच तरसशील. ज्या स्त्रीला तुम्ही सर्वस्व देऊनही तिच्याकडून जर परकेपणाची वागणूक मिळत असेल तर ती स्त्री तुम्हाला आयुष्यात कधीच सुखी ठेवू शकत नाही. काही लोकांना कितीही संधी द्या सुधारण्याची, पण ते खाणार शेवटी शेणच. जे जातं ते चांगल्यासाठीच जातं, जे येतं ते अधिक चांगलं घेऊन येतं. होय, फक्त एवढाच फरक होता तुझ्यात आणि माझ्यात. तुला माझं शरीर हवं होतं आणि मला तुझं मन. आवडत्या स्त्रीसमोर कोणतीच मुलगी सुंदर दिसत नाही. लग्नानंतर काही नवऱ्यांच्या वाटेला स्त्रीचं फक्त शरीर येतं, मन आणि प्रेम तर तिनं आधीच प्रियकराला दिलेलं असतं. ज्यांच्यासाठी आम्ही सर्वस्व ऐश्वर्याचा त्याग करणार होतो, काही नोटा नजरेस पडताच त्यांनी आमचाच त्याग केला. मोठ्या भावामध्ये बाप दिसतो ती मुलगी खूप सुखी असते, पण ज्या मुलीला नवऱ्यात बाप भेटतो ती मुलगी खूप भाग्यवान असते. प्रत्येक मुलीला लग्नानंतर सासू ही व्यक्ती चांगली मिळावी, कारण सासरचा पहिला पाया ही तिची सासू असते. बाकी सगळं तर ती आपोआप सांभाळायला शिकते.
तू म्हणालास बाईला सीमा असावी. मी हसून म्हणाले, वादळाला कुठं सीमा असते? तू म्हणालास बाईनं आपली मर्यादा पाळावी. मी विचारलं, कधी आभाळाचं मोजमाप केलंय का? आयुष्यात कधी कधी हेही स्वीकारावं लागतं की आता परत पहिल्यासारखं काहीच नाही होणार.